बदलापूर घटनेची दखल सुप्रीम कोर्टानं का नाही घेतली असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. बेकायदेशीर सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, भावना माणुसकी त्यांच्यामध्ये नाहीये असंही संजय राऊत यावेळी म्हणाले.
आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल. या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता, त्या लोकांवर खटले दाखल करता. काय करताय तुम्ही? तुम्ही महाराष्ट्राची अब्रू काढताय. आम्ही असं ठरवलेलं आहे, आज आमचे अनेक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते बदलापूरला जातील, पण महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू आहे, अजून निर्णय झाले. महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात या प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेसाठी काय करता येईल, आवाज कसा बुलंद करता येईल या अबलांचा, यासाठी विचारविनिमय सुरू आहे. माननीय उद्धव ठाकरे जे असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते असतील त्यांच्यामध्ये विचारविनिमय सुरू आहे आणि तुम्हाला लवकरच त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ.
अनेक
गिरीश महाजन असं म्हणतायत की विरोधकांनी काही माणसं त्या सगळ्या गर्दीमध्ये घुसवली आणि त्यांनी तो गोंधळ घातला. गिरीश महाजनांचं असं म्हणणं.
गिरीश महाजन असे म्हणू शकतात, ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील, विरोधकांनी मॅनेज केल्या असतील. गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे. निदान या अशा प्रकरणात तरी अशा माणसांनी राजकारण करू नये. याच्यामध्ये विरोधकांचा काय संबंध आहे? त्या शैक्षणिक संस्थेमध्ये लैंगिक शोषण झालं, त्या मुली किती लहान आहेत, तुम्ही त्यांचं वय पहा. तुम्ही त्यांच्या पालकांची तक्रार तुमचे पोलीस घ्यायला तयार नाहीत, पोलिसांवर दबाव येत होता, याच्यावर का बोलत नाही तुम्ही? आणि म्हणून माझ्या सर्वोच्च न्यायालयावरती आमचा आक्षेप आहे आणि मोदींवरती आक्षेप आहे. जे मोदी भ्रष्टा बलात्कारांच्या प्रचाराला जातात ते गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत. गिरीश महाजन गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत, फडणवीस त्यांचे हस्तक आहेत. जे प्रधानमंत्री दोनशे बलात्काराच्या बलात्काराचे आरोप असलेला प्रज्वल रेवण्णाच्या प्रचाराला जातात, त्याला शाबासकी देतात, अशा प्रधानमंत्र्यांचे हस्तक आहेत सगळे हे महाराष्ट्रामध्ये बसलेले. तुम्ही गिरीश महाजनकडून काय अपेक्षा करताय?
गेल्या अनेक दिवसांपासून या घटना वारंवार घडत आहे आणि त्यातच हा काल बदलापूरमध्ये झालेला उद्रेक, असं वाटत नाही का पुढे येणाऱ्या काळात भारताचं भारताचं देखील बदलापूर होऊ शकतं?
सर्वोच्च न्याय सर्वोच्च न्यायालयानं तटस्थपणे काम करायला हवं. पश्चिम बंगालमधल्या घटनेची दखल घ्यायची आणि महाराष्ट्रातल्या घटनेची दखल घ्यायची नाही. बरं, सर्वोच्च न्यायालयानं राज्यघटनेचं पालन करायला शिकलं पाहिजे. बांगलादेशमध्ये सर्वोच्च न्यायालयात थोडी लोक घुसले, उद्रेक झाला आणि सर्वोच्च न्यायालयात तोडफोड झाली आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राजीनामा द्यावा लागला पब्लिक क्राय पुढे. यापासून हिंदुस्थानच्या न्यायव्यवस्थेनं, जनतेनं, प्रशासनानं काही गोष्टी शिकल्या पाहिजेत.